हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याचे आध्यात्मिक महत्त्व वेगवेगळे असते. पौष महिना हा प्रामुख्याने सूर्यदेव आणि भगवान विष्णू यांच्या उपासनेसाठी अत्यंत फलदायी मानला जातो. पौष महिन्यात कोणत्या देवाचे पूजन करावे? महत्त्व आणि विधी. पौष महिना हा सूर्यदेवाच्या उपासनेचा महिना मानला जातो. या महिन्यात सूर्याला भग या नावाने पूजले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून या महिन्यात खालील देवतांची पूजा करणे शुभ ठरते. सूर्यदेव मुख्य देवता. पौष महिन्यात सूर्याची उपासना केल्याने आरोग्य, तेज आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. दररोज सकाळी तांब्याच्या कलशातून सूर्याला अर्घ्य देणे आणि आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे विशेष फलदायी मानले जाते. दोन. भगवान विष्णू आणि लक्ष्मी. हा महिना भगवान विष्णूच्या उपासनेसाठीही श्रेष्ठ आहे. विशेषतः पौष पुत्रदा एकादशी आणि सफला एकादशी या दिवशी विष्णूची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. या काळात लक्ष्मी नारायणाची संयुक्त पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. तीन. शिव उपासना. पौष महिन्यात येणाऱ्या पौष पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान करून भगवान शिवाची पूजा करण्याची परंपरा आहे. महत्त्वाचे नियम आणि विधी. अर्घ्यदान. सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण करावे. दानधर्म. या महिन्यात तीळ, गूळ, ब्लँकेट किंवा उबदार कपड्यांचे दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. सात्विक आहार. पौष महिन्यात गरम आणि ताजे पदार्थ खाण्यावर भर दिला जातो, तर तामसिक भोजन टाळण्याचा सल्ला दिला जातो. पौष महिना हा आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत संयम आणि साधनेचा काळ मानला जातो. या महिन्यात प्रामुख्याने सूर्यदेवाची पूजा होत असली तरी भगवान शंकराची शिव उपासना करण्यालाही विशेष महत्त्व आहे. पौष महिन्यात शिव उपासना का केली जाते? शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारणे. हिंदू पंचांगानुसार पौष महिना हा थंडीचा आणि निसर्गातील बदलांचा काळ असतो. या काळात भगवान शिवाची आराधना करण्यामागे अनेक महत्त्वाची कारणे आहेत. वैराग्य आणि साधनेचा काळ. पौष महिना हा धनुर्मास म्हणूनही ओळखला जातो. हा काळ विवाहादी मंगल कार्यांसाठी वर्ज्य असला तरी आध्यात्मिक प्रगतीसाठी उत्तम मानला जातो. भगवान शिव हे आदियोगी आणि वैराग्याचे प्रतीक आहेत. कडाक्याच्या थंडीत इंद्रियांवर ताबा मिळवण्यासाठी आणि अंतर्मनाची शुद्धी करण्यासाठी शिव उपासना अत्यंत प्रभावी ठरते. दोन. निसर्ग आणि आरोग्याचे संतुलन. पौष महिन्यात थंडीमुळे शरीरातील अग्नी मंदावलेला असतो. भगवान शिव हे कल्याणाचे दैवत असून ते संहारक, नकारात्मकतेचा नाश करणारे आहेत. थंडीच्या या काळात रुद्राभिषेक किंवा शिवपंचाक्षरी मंत्राचा जप केल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा आणि उष्णता निर्माण होते, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य टिकून राहण्यास मदत होते. तीन. पौष पौर्णिमेचे महत्त्व. पौष पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. या दिवशी अनेक भक्त पवित्र नद्यांमध्ये स्नान करून महादेवाला जलाभिषेक करतात. असे मानले जाते की या दिवशी केलेली शिवपूजा व्यक्तीला मोक्षाच्या दिशेने नेते आणि जीवनातील सर्व संकटांचे निवारण करते.
चार. सूर्य आणि शिव यांचा संबंध. शास्त्रांनुसार सूर्य हा शिवाचाच एक अंश मानला जातो. शिव हा अग्नी आणि प्रकाशाचे मूळ आहे. पौष महिन्यात सूर्याची उपासना भग या रूपात होते, तर शिवाची उपासना आत्मिक शांततेसाठी केली जाते. ऊर्जेचा स्रोत सूर्य आणि शांतीचा स्रोत शिव यांची या काळात सांगड घातली जाते. पाच. नकारात्मकतेचा नाश. पौष महिना हा वर्षाच्या समाप्तीकडे आणि उत्तरायणाच्या सुरुवातीकडे नेणारा काळ आहे. जुन्या आणि नकारात्मक विचारांचा त्याग करून नवीन ऊर्जेने मकर संक्रांतीच्या उत्सवाकडे जाण्यासाठी भगवान शंकराची उपासना केली जाते, जेणेकरून मनातील अंधकार दूर व्हावा. शिव उपासनेचे फायदे. मानसिक शांती आणि एकाग्रता वाढते. जीवनातील अडथळे दूर होऊन आत्मबळ प्राप्त होते. पौष महिन्यातील थंडीचा त्रास कमी होऊन आरोग्यात सुधारणा होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशातला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.